नमस्कार. यशने कसंबसं माला अगदी समजावलेलं असतं, त्यामुळे त्या खूपच खुश असतात. माने तर दणक्यात एंट्री मारल्यामुळे यश तर खूपच खुश असतो. यश माला बोलतो, मा आज तर तू सगळंच बदललंस. खरं तर तू तिथे आलीस म्हणून तर या सर्व गोष्टी सक्सेस झाल्या, नाहीतर काय झालं असतं देव जाणे. तेव्हा लगेच मा बोलते, यश मी आई आहे ना तुमची, म्हटल्यावरती मी तुमची काळजी तर घेणारच. यश तू असा विचारच करू नकोस. खरं सांगू का यश, माझ्यासाठी माझी मुलं महत्त्वाची आहेत. मी कितीही तुमच्यावरती रागवले तरी एक गोष्ट लक्षात ठेवा यश, मी कायम तुमच्या सोबतच असणार. तेव्हा लगेच यश बोलतो, मा ही गोष्ट तर आम्हाला माहितीच आहे. त्यावेळेला कावेरी आणि विद्या जाऊन माला मिठी मारतात. तेव्हा मात्र मा बोलते, चला आता बस झालं. तेवढ्यात मात्र तिथे अमृता आलेली असते आणि अमृता कावेरी आणि विद्याचं अभिनंदन करत असते. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, खरं सांगू का अमृता, ही कॉम्पिटिशन तर आम्ही जिंकलो, पण याचं श्रेय तुला सुद्धा जातं, कारण काल रात्री आम्हाला लाल दोरा पाहिजे होता आणि त्यावेळेला मात्र तू आम्हाला तो धागा आणून दिलास, म्हणून कदाचित आम्ही ही कॉम्पिटिशन जिंकू शकलो. अमृता तू खरंच जर का बदलली असशील तर खरंच खूप चांगलं आहे, पण जर का तू नाटकं करत असशील तर अमृता एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. तेव्हा लगेच अमृता बोलते, प्लीज असा विचार सुद्धा करू नका कावेरी, मी नाटकं नाही करत आहे, मी खरंच प्रेग्नेंट आहे. त्यावेळेला कावेरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला कावेरी म्हणते, अमृता मी काय म्हटलं, तुझी नाटकं आता तुझ्याजवळच ठेव. खरं सांगायचं तर तू बदलली असशील तर चांगलीच गोष्ट आहे, हे घर तुला नक्कीच स्वीकारेल, पण तू जर का नाटकं करून पुन्हा जर का काही ना काहीतरी वादळ आणण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र तू स्वतःचीच वाट लावून घेतेस. तेवढ्यात तिथे उदय आलेला असतो आणि उदय आल्यानंतर अमृता त्याला पाण्याचा ग्लास घेऊन जाते. तेव्हा मात्र उदय अमृताला बोलतो, तुझ्या हातून मला काहीच नको आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही अमृता, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. अमृता तू अशी कशी काय वागू शकतेस? तेव्हा लगेच अमृता बोलते, म्हणजे मी काय केलंय उदय, तुम्ही असं का बोलताय? त्यावेळेला उदय बोलतो, तू काय केलंयस, तुला अजून सुद्धा कळत नाहीये का तू काय केलंयस ते? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, खरंच तुझ्या या वागण्याचा ना कंटाळा आलाय.
प्लीज जरा तरी वागताना विचार कर. तेव्हा लगेच अमृता बोलते, बस झाला, येता जाता माझा अपमान करणं सोड उदय. मला माहिती आहे तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत चुकीची आहे, तुला सुद्धा माहिती आहे. त्यावेळेला उदय बोलतो, याला कारणीभूत तूच आहेस असं नाही का वाटत? तू माझी फसवणूक केलीस आणि आता तू माझ्याशी असं वागतेस? अमृता, स्वतःच्या मनाला विचार, तू कसं वागतेस ते. तेव्हा लगेच अमृता बोलते, काय चुकीचं वागतेय मी? मी काहीच तर चुकीचं वागत नाहीये. आणि तू तू ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत चुकीची नाहीये का? अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच मा बोलते, अरे गप्प बसा, काय चाललंय तुमचं? अरे तुमचं हे वागणंच बंद करा. मला खरंच तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अमृता बोलते, मा मा तुम्हीच विचार करा, माझं काय चुकलंय? मा मला मान्य आहे माझी चुकी आहे, मी चुकीचं वागली, पण येता जाता मला तसेच तसेच टोमणे नका ना मारू, मला सुद्धा समजून घ्या ना मा. तेव्हा लगेच मा बोलते, अमृता जरा वेळ जाईल तुला समजून घ्यायला, आणि तुझ्यावरती आता कोणी विश्वास ठेवणार नाहीये अमृता, जरा प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा अमृता बोलते, कसं शांत करू मी स्वतःला, मलाच कळत नाही, मी नाही स्वतःला शांत करू शकत. त्यावेळेला लगेच यश बोलतो, अमृता तुझी नाटकं बंद करा, आम्हाला सगळं काही समजतंय, आणि हे बघ आता खरंच आम्ही खूप आनंदी आहोत, तर त्या आनंदाच्या प्रसंगी तू उगाचच मिठाचा खडा टाकू नकोस. हे ऐकताच मोठ्यानी अमृ अमृता बोलते, बस झालं यश, येता जाता तुम्ही माझा तिरस्कार करत असता. अरे काय केलंय मी, चुकलीये मी, तुम्ही माफ करा ना, माझी पद्धत चुकली, मी तुम तुम्हाला सांगते ना, माफ करा मला. तेवढ्यात तिथे अमृताची आई आलेली असते आणि अमृताची आई आल्यानंतर ती म्हणते, खरं सांगू का, खरंच सांगते सुलक्षणा, मला माफ कर, माझं चुकलं, पण प्लीज माझ्या लेकीला तुझ्यापासून लांब करू नकोस, प्लीज प्लीज माझ्या लेकीसोबत राहा ना. तेव्हा लगेच सुलक्षणा बोलते, तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? तू पहिल्यांदा माझ्या घरातून चालती पड, मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही, तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा लगेच ती बोलते, मी जाते निघून, पण माझ्या लेकीला असं अंतर देऊ नकोस, तिची चूक झाली, तिची आई म्हणून मी तुझी माफी मागते. तेव्हा लगेच उदय बोलतो, तुमची नाटकं बंद करा आणि तुमच्या आई मुलीला घ्या आणि इथून निघून जा, कारण तुमच्या या मुलीची नाटकं आहेत ना मला चांगली माहिती आहेत, तुमची मुलगी खोटं बोलते हे मला चांगलं माहिती आहे.
तेव्हा लगेच मोठ्यानी अमृता बोलते, उदय उदय प्लीज असं नका ना बोलू, अहो मी नाही खोटं बोलत, तुमचा माझ्यावरती का विश्वास नाहीये? तेव्हा उदय बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा अमृता विश्वास, तूच सांग ना, विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? तेव्हा लगेच अमृता बोलते, बस झालं उदय, येता जाता तुम्ही माझा अपमान करताय, उदय तुम्ही प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा उदय बोलतो, मला तुला समजून घ्यायचं नाही आणि प्लीज आता हा विषय थांबव, कारण या विषयाचा मला खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र कावेरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, काकू तुम्ही इथे येऊन कशाला धिंगाणा घालताय, काकू प्लीज या सर्व गोष्टी थांबवा ना, खरंच आता या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अमृता बोलते, कावेरी मला असं वाटलं होतं की तू तरी मी मला मला निदान समजून घेशील, पण तू सुद्धा तसंच वागतेस कावेरी. कावेरी प्लीज प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच कावेरी बोलते, नाही उदय भाऊजी तुम्ही एवढं एवढं रागाने का बोलताय अमृताशी, तुम्हाला काही माहिती आहे का? त्याशिवाय तुम्ही असं बोलणार नाही. त्यावेळेला लगेच उदय बोलतो, हो लवकरात लवकर मी हिच्या विरोधात पुरावे आणेन आणि त्यावेळेला मात्र तुला कळेल की ही मुलगी कशी आहे ती. कावेरी मला ही मुलगी या घरात नकोच आहे, कारण मला हिचा खूप राग आलाय. खरं सांगायचं तर ही मुलगी प्रेग्नेंट असूच शकत नाही, पण याचे पुरावे मात्र मी देणार. तेव्हा लगेच कावेरी बोलते, खरं खरं सांग अमृता, उदय भाऊजी असं का बोलतायत? अमृता तू जर का सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अमृता बोलते, प्लीज प्लीज असा विचारसुद्धा करू नका, मला कळतंय उदयना माझा राग आलाय, पण प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच उदय बोलतो, मला तुला समजून घ्यायचंच नाहीये, तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड दाखवू सुद्धा नकोस. हे ऐकल्यानंतर मात्र खूपच राग अमृताला आलेला असतो. अमृता बोलते, उदय असं नाही का वाटत की तुम्ही अति करताय? उदय प्लीज तुम्ही जरा विश्वास ठेवा माझ्यावरती. त्यावेळेला लगेच उदय बोलतो, नाही माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये, आणि विश्वासाचं जर का बोलत असशील ना तर एक गोष्ट लक्षात ठेव अमृता, तू एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा अमृता बोलते, बस झालं, माझ्या चारित्र्यावरती जेवढे शिंतोडे उडवायचे होते तेवढे उडवलेस ना उदय, आता बस कर, आता मला तुझ्याशी नाही बोलायचं. तेव्हा लगेच उदय बोलतो, नाही बोलायचं तर नको बोलूस, मला काही एक फरक पडत नाही, पण आता मात्र शेवटचं सांगतो, माझ्या आयुष्यातून निघून जा.
तेव्हा अमृता बोलते, एवढ्या सहजासहजी मी तुझ्या आयुष्यातून कुठेही निघून जाणार नाही आणि ते शक्यच नाहीये, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा अमृताला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच उदय बोलतो, कधी ना कधीतरी ही गोष्ट शक्य करेनच मी आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अमृताचा खरा चेहरा उदय सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.